एक वेगळीच एक चमत्कारी घटना समोर येत आहे. एक म्हातारी जी काही दिवसापूर्वीच पुण्यामध्ये निदर्शनास आली होती, जिला लोक भिकारी समजून पैसे द्यायचे तर कधी शिळं अन्न द्यायचे, ती ते शांतपणे स्वीकारायची. पण जेव्हा या महिलेचं खरं सत्य बाहेर आलं तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला आश्चर्याचा धक्का बसला. आपल्याकडे गरीब गरजू वृद्ध माणसाला मदत करण्याची पद्धत आहे. साधारणपणे 65 ते 70 वर्ष असणारी ही वयस्कर म्हातारी, जिच्याबाबत एक भयंकर गोष्ट उघड झाली आहे. शहराच्या गजबजाटात हजारो बेघर लोक असतात. प्रत्येकाची कहाणी वेगळी असते, प्रत्येकाचा एक इतिहास असतो. 2 वर्षापूर्वी मुंबईमध्ये एका भिकाऱ्याची कहाणी तुम्ही ऐकली असेल की जो भिक्षा मागत होता, पण ज्याच्या नावावर 4 फ्लॅट होते, ज्याची टोटल संपत्ती 10 कोटी होती. अगदी असंच काहीतरी या भिकारी महिलेच्या बाबतीत घडणार होतं, ज्यामुळे संपूर्ण देशाला एक आश्चर्याचा धक्का बसणार होता. मग नेमकं काय घडलं त्या दिवशी? ही आजी नेमकं कोण होती? ती पुण्यात कुठून आली होती? तिचं असं काय रहस्य होतं? काय चमत्कार तिने केला होता? तिने काय लपवलं होतं की ज्यामुळे संपूर्ण देश हादरला? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. पुण्यामधून एक चमत्कारी आणि वेगळीच घटना समोर येत आहे. शांताबाई, वय वर्ष 70, एका भिकाऱ्या सारखी दिसणारी वृद्ध म्हातारी महिला. ती काही दिवसापासून शहराच्या वेगवेगळ्या भागात बसून राहायची. पण एके दिवशी ती एका सोनाराच्या दुकानाजवळ बसली होती आणि तिला एक मुलगा मदत करायला आला आणि त्यानंतर जे झालं त्याने संपूर्ण देशात एकच खळबळ उडवली. आकाश नावाचा एक मुलगा रोज कॉलेजला जायचा. रस्त्यावरून तो दररोज जात असायचा आणि त्याचं लक्ष दररोज या महिलेकडे पडायचं. हिचं नाव शांताबाई, वय 70 वर्ष. त्याला त्या आजीबद्दल वेगळीच आपुलकी वाटायची, पण त्याला माहिती नव्हतं तो ज्यावेळेस दररोज पाहणाऱ्या या आजीला मदत करायला जाईल त्यावेळेस एक भयंकर गोष्ट घडणार आहे. तो दररोज तिला जाता येता पाहायचा. तिला कोणीतरी पैसे द्यायचं, कधी कधी कोणी अन्न द्यायचं. बऱ्याच वेळा ती रस्त्याच्या कडेला फुटपाथवर झोपलेली असायची. पण त्या मुलाला माहिती नव्हतं जो तिला एक दिवशी जाऊन भेटणार होता आणि त्यानंतर एक भयंकर गोष्ट घडणार होती. एके दिवशी तो कॉलेजला जाण्यासाठी खूप लवकर आला होता. सायकलवरून तो जात असे आणि त्या दिवशी त्याने पाहिलं ती म्हातारी तिथे बसलेली नव्हती. त्याने सायकल फुटपाथच्या कडेला लावली आणि तो तिला शोधू लागला. त्याने पाहिलं तर ती आजी एका झाडाच्या कडेला बसली होती. आता त्या दिवशी त्याच्याकडे पैसे नव्हते. त्या आजीने त्याला ओळखलं नव्हतं, पण त्याने काय केलं, त्याचा डबा उघडला आणि त्या डब्यातून थोडी पोळी आणि भाजी त्या आजीला दिली. आजीने आधी त्याच्याकडे संशयाने बघितलं, नंतर आजीला आठवलं की हाच मुलगा दररोज आपल्याला भेटत असतो, म्हणून तिने ती पोळी आणि भाजी स्वीकारली. आणि यानंतर ती जे बोलली ती ऐकून त्या मुलाला आश्चर्याचा धक्का बसला. ती म्हणाली, "God bless you, my son." आकाश थक्क झाला. एक भिकारी वाटणारी बाई, एक भिकारी वाटणारी आजी इतकं स्पष्ट इंग्रजी कसं बोलू शकते? त्यांनी कुतूहलाने विचारलं, "आजी, तुम्ही एवढं इंग्लिश कसं काय बोलता? तुम्ही कुठून आला? तुमचं नाव काय?" पण या प्रश्न